सध्या जांभळाचा सीझन चालू आहे, त्यामुळं जांभळाचा ज्यूस तर झालाच पाहिजे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत जांभळाचा ज्यूस. हा ज्यूस आहे ना एकदम औषधी आणि गुणकारी आहे, डायबिटीसवाल्यांना तर खूप उपयुक्त आहे. तर आता मी ते पाव किलो जांभळं घेतलेले आहेत आणि ही अर्धा चमचा मिरी पावडर, एक चमचा एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडीशी कमी आहे म्हणजे फुल वाटी नाही आहे. आणि हे चिमूटभर काळं मीठ घेतलेलं आहे. तर ह्याचे तर आता हे जांभळं आहे ना पूर्ण असे आपण आता कापून घेणार आहोत. बी बाजूला काढायचे आणि याचा गर बाजूला काढायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं कापून घ्यायचं आणि बी बाजूला घ्यायचे काढून. आणि याचे बी सुद्धा उपयोगी असतात. याचे बी उन्हात वाळायला ठेवायचे आणि पावडर करून तुम्ही सकाळी न काही खाता पिता पावडर पाण्यातून किंवा दुधातून पिऊ शकता. डायबिटीसवरती उपयोगी औषध आहे जांभळांच्या बियांचं पण. आता मी तर ही सगळी जांभळं आहे ना अशी कापून घेते. मिक्सरच्या भांड्यात मी आता हे सर्व जांभळाचं ते कापलेलं गर आहे ना तो आता टाकून घेते आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मी ना बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे आपण वाटून घेऊया. हे पहा, मी आता हे बारीक करून घेतलेलं आहे जांभळाचं गर. जांभळाचा गर बारीक करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता ही साखर घालून घेऊन परत बारीक करणार आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल साखर याच्यामध्ये. हे बघा, आता हा आपला जांभळाचा रस तयार झालेला आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया.
कलर बघा किती छान आलेला आहे आणि कल म्हणजे रंग याच्यात टाकलेला नाही आहे, जो जांभळाचा कलर आहे तोच कलर आहे बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ज्यूसचा तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे असे याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे किंवा तुम्हाला तसंच प्यायचं असेल तर तसं पण पिऊ शकता बिना बर्फाचं. आणि ही मिरी पावडर, हे काळं मीठ आणि चाट मसाला पण टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये.